आता एक विशेष वृत्त. समाजातले सगळे घटक एकत्र आले की कुठलीही गोष्ट अशक्य नाही, याची प्रचिती नाशिकमध्ये आली आहे. कारण मरणाच्या दारात उभ्या असलेल्या तरुणाला जीवदान मिळालंय. नेमका हा चमत्कार कसा घडला पाहूयात.
चाळीसगावच्या दीपक बलेदार या तरुणाला जीवनदान मिळालंय. दोन्ही किडन्या निकामी झाल्यानं वर्षभरापासून डायलिसिस घेत त्याची मृत्यूशी झुंज सुरू होती. वडील किडनी देण्यासाठी तयार झाले, मात्र शस्त्रक्रियेचा खर्च झेपत नव्हता. त्यातच एक जानेवारीला नाशकात आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरात दीपक आला आणि त्याला जगण्याचा नवा आधार मिळाला.
मला हा आजार एक वर्षापूर्वी झाला होता. मी के एमला गेलो होतो. के एमला गेल्यानंतर तिथले डॉक्टर म्हणाले ट्रान्सफर करावं लागणार आहे. ट्रान्सफर करायचं मग वडिलांना वडील किडनी देत होते मला. तर मग त्यांना डायबिटीज असल्यामुळे तिथे काही किडनी ट्रान्सफर नाही झालं, ऑपरेशन नाही झालं. तर मग इथं आलो, श्याम सर भेटले. श्याम सरांनी सांगितलं इथं डायबिटीज असल्यामुळे किडनी होऊ शक ट्रान्सफर होऊ शकतं बुवा असं म्हणून, आणि ऑपरेशनची तयारी केली.
आरोग्यदूत संस्थेनं शस्त्रक्रिया आणि औषधोपचारासाठी लागणाऱ्या पैशांची जुळवाजुळव केली आणि नुकतीच नाशिकच्या ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये दीपकवर शस्त्रक्रिया पार पडली.
गिरीश महाजनच्या साहेबांच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला मुख्यमंत्री निधीतून दोन लाख रुपये मिळवून दिले आणि आमच्या माध्यमातून आम्ही आमच्या काही वैयक्तिक स्थानिकावरती लोकांना आव्हान करून एक पन्नास ते सत्तर एक हजार रुपयाची मदत आम्ही मिळवली. दोघांचे रक्तगट एक असल्यामुळे त्याच्यावरती आम्ही सर्व सोपस्कार पूर्ण करून यशस्वीपणे त्याची आम्ही शस्त्रक्रिया केली. आज पेशंटच्या ऑपरेशनचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे आणि पेशंट आज अगदी व्यवस्थित त्याची सर्व प्रकृती आहे आणि त्याला आम्ही आता दोन दिवस डिस्चार्ज करणार आहे.
योग्य वेळी डोनर आणि पैशांची जुळवाजुळव झाल्यानं आज दीपकला जीवदान मिळालंय. त्यामुळे गरजू रुग्णांनी आरोग्यदूत संस्थेशी संपर्क साधण्याचं आवाहन गिरीश महाजन यांनी केलंय.
यापुढेही जे ऑर्गन ट्रान्सप्लांटच्या बाबतीमध्ये आपली मोहीम आहे ती अशी चालू राहणार आहे. जे गरजू आहेत, ज्यांना आर्थिक खर्च सोसवत नाही, अशा रुग्णांवर आपण निरनिराळ्या संस्थांकडून पैसे जमा करून माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी तर हाताच्या बाबतीमध्ये अगदी आपल्याला लांब सोडलेला आहे आणि त्यांच्या सहायता कोशातून सर्वांना मदत करून आपण या शस्त्रक्रिया करणार आहोत.
आजही राज्यात हृदय, किडनी आणि लिव्हरच्या ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी हजारो रुग्ण वेटिंग लिस्टवर आहेत. कुणाला डोनर मिळत नाही तर कुणाकडे पैसा नाही. मात्र सामाजिक भान जपलं तर दीपक सारख्या अनेक रुग्णांना जीवदान नक्कीच देता येऊ शकतं. सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.